वेदिकेवर उपस्थित जिल्हा परिषदचे CEO doctor Mainak Ghosh, तसेच SDO Sanjay Patil, शिक्षणाधिकारी अशोकजी पाटील, सर्व गटविकास अधिकारी, सर्व अधिकारी कर्मचारीगण, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बांधव, यादवजी आणि समोर बसलेले सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, खरं तर चांगला एक आपण कार्यक्रम इथे आयोजित केलेली आहे. इथे येऊन आम्हाला सगळ्यांना आनंद वाटला. तुम्ही तुमच्या शाळा सुंदर आणि एकदम हिरवा गाणे तुम्ही आपण मेंटेन केलेली आहेत. आणि आता आपण येताना पण इथे मिड डे मील्स जे आपण मुलांना जेवण देतो, आहार देतो, हे खाण्याची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण सगळीकडे परसबाग लावलेली आहे, वृक्ष लागवड आपण लावलेली आहे. याबरोबरच आपण जे आपला मुला पण वृक्ष फुलासारखा आपल्याला हसून खेळून ते इथे त्यांच्या अभिवृद्धी होत आहेत. आणि आताच आपण नवोदय शाळेमध्ये पण 4 विद्यार्थी सिलेक्ट झालेली आहेत, त्यांना आपण सत्कार केलेली आहे. आणि याच्या पाठीमागे सर्व शिक्षक आणि पालक खूप मेहनत घेऊन त्यांना सराव करून घेत आहेत, त्यांना मार्गदर्शन करतात. अशा पद्धतीने आपण तुमचा जे सराव आहे, उपक्रम आहे चालू ठेवा. पुढच्या वर्षी याच्या दुप्पट तिप्पट मुलं नवोदयमध्ये.